मुंबई - गोवा महामार्गावर स्पीड लिमिट सिग्नलचे अनावरण, शिवसेनेच्या समीर म्हात्रे यांचा पुढाकार. मुंबई - गोवा महामार्ग म्हणजे समस्यांचे कोठार बनले असून प्रशासनाने बऱ्याच गोष्टींकडे दुर्लक्ष केल्यानंतर विविध प्रकारच्या सामाजिक संघटना आणि राजकीय पदाधिकाऱ्यांनीच या समस्या आपल्या आपण सोडवण्याचा निर्णय घेतला आहे. त्याचेच एक उदाहरण म्हणजे पेण वाशी नाका येथे शिवसेनेचे विधानसभा समन्वयक समीर म्हात्रे यांनी पुढाकार घेऊन स्वखर्चाने स्पीड लिमिट सिग्नल उभारण्याचा निर्णय घेतल्यानंतर त्याची उभारणी शिवसेनेचे जिल्हा समन्वयक नरेश गावंड यांच्या हस्ते करण्यात आली. पेण तालुक्यातील वाशी विभागातील लोकसंख्या जवळपास 40 ते 45 हजारांच्या आसपास आहे. मुंबई - गोवा महामार्गावरून या भागात जाणाऱ्या गाड्या ज्यावेळी वळतात त्यावेळी स्पीड ब्रेकर असला तरी स्पीड लिमिट सिग्नल नसल्याने समोरून येणाऱ्या गाड्या जलद गतीने येऊन अनेक अपघात घडले आहेत. या ठिकाणी सिग्नल उभारण्यात यावेत अशी मागणी लेखी स्वरूपात करून देखील त्याला केराची टोपली दाखवली असल्याने आता समीर म्हात्रे यांनी पुढाकार घेऊन हे सोलर सिस्टीमचे सिग्नल उभारण्याचा निर्णय घेतला आहे.
महाराष्ट्र. आज इथे आम्ही सर्व शिवसैनिक जमलेलो आहोत. ते बाळासाहेबांनी शिकवण दिली शिवसेनेला, 80% समाजकारण आणि 20% राजकारण, या उक्तीला साधीचं काम अशी शिवसेना कायम करत असते. आणि त्याचं एक उदाहरण लोकांना दाखवण्यासाठी म्हणून आज ही इथे जी सिग्नल प्रणाली आम्ही लावलेली आहे सोलरवरची, कारण वाशी म्हणलं की आतमध्ये साधारण 40 ते 45 लोक इथे राहतात आणि रोज इथनं रात्री अपरात्री राईट टर्न मारायचा म्हणजे जीव मुठीत घेऊन इथे राईट टर्न मारायला लागतो, कारण कुठल्याही प्रकारचं इथे गाड्यांना कंट्रोल नाही. अलिबागवरून येताना जे गाड्या बेदरकारपणे चालवतात नागरिक, कारण ते सुट्टी करून आलेले असतात, ते इथे वारंवार अपघात करतात. आणि आम्ही वारंवार प्रशासनाकडे मागणी केली होती की इथे ट्रॅफिक सिग्नल बसवावा, ब्लिंकर, जेणेकरून गाड्यांना स्पीड कमी होईल. पण प्रशासन आमच्या मागण्यांना वेळोवेळी त्यांनी केराची टोपली दाखवली. पण शेवटी आम्ही सर्व निर्णय घेतला की सरकार नाही तर आपण करावं. आणि आम्ही सर्वांनी मिळून आज जरी इथे आर्थिक हातभार माझा वैयक्तिक असला तरी मला सोबत या सर्व शिवसेने लाभलेली आहे.
यावेळी शिवसेनेच्या महिला जिल्हा संघटिका दीपश्री पोटफोडे, विभाग प्रमुख नंदू मोकल, गजानन मोकल, वैशाली समेळ, वाहतूक शाखेचे अच्युत पाटील, उत्तम वाघ, विनायक बेलोस्कर, अभिमन्यू म्हात्रे उपस्थित होते. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.